यस दादा, नमस्कार नमस्कार. कविताताई, लाईक डन, thank you कविताताई. लाईव्हमध्ये स्वागत आहे. झाला का चहा कविताताई? नमस्कार ताई, नमस्कार कविताताई. एक नंबर, लाईक डन. कविताताईच्या अगोदर कमेंट आली. येस दादा, कविताताईनं पहिल्यांदा लाईक केलंय. येस दादा, क्रांतिकारी जय भीम ताई. कविताताई, क्रांतिकारी जय भीम. झाला का चहा? चहाच घेत आहे. या चहा घ्यायला कविताताई. येस दादा, चहा घ्यायला या. कविताताई नमस्कार म्हणता तुम्हाला. येस दादा, येस दादा, चहा घेतला का? येस दादा, आम्ही पहिल्यांदा लाईक केलंय बरं. हां, कविता ताईचंच लाईक आहे. येस दादा, तुमचं लाईक झालं नाही बरं. येस दादा, क्रांतिकारी जय भीम म्हणतात कविता ताई. कविता ताई ठीक आहे म्हणतात. <laughs> ठीक आहे म्हणतात. बघा, भावानं हार मानली. प्रतीक्षा ताई हाय, लाईव्हमध्ये स्वागत आहे. झाला का चहा प्रतीक्षा ताई? मी आत्ताच घेतला ताई चहा. ओके. अगं ताई नमस्कार ग बाई. नमस्कार दापके दादा, नमस्कार. चहा झाला का दापके दादा? प्रतीक्षा ताई जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान, जय शिवराय, जय शंभूराजे. प्रतीक्षा ताई, प्रतीक्षा ताई नमस्कार म्हणतात कविता ताई. प्रतीक्षा ताई म्हणतात, कविता ताई जय भीम, नमो बुद्धाय. ताई चहा झाला आहे ताई. ओके. यस दादा, सर्वांसाठी नमस्कार. दापके दादा आणलाय. Thank you, thank you Pratiksha ताई. दापके दादा कविता ताई नमस्कार म्हणतात. कविता ताई नमस्कार म्हणतात दापके दादा. प्रतीक्षा ताई नमस्कार, जय भीम, नमो बुद्धाय. ताई चहा झाला का म्हणतात तुम्हाला. येस दादा. प्रतीक्षा ताई, प्रतीक्षा ताई म्हणतात दापके दादा नमस्कार. कविता ताई सपोर्टिंग कमेंटसाठी thank you, मनापासून धन्यवाद. यस दादा, चहा झाला म्हणतात प्रतीक्षा ताई. कविता ताई सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. अगं ताई, चहा माझा वाला तुझं झाला का बाकी बाई? हो हो, झाला माझा दापके दादा. आलीच ताई. ओके प्रतीक्षा ताई. कविता ताई सपोर्टिंग कमेंटसाठी thank you.
दापके दादा नमस्कार म्हणतात तुम्हाला. येस दादा. येस दादा, चहा घेतला का मग? सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा. झाला का चहा सर्वांचा? कमेंट करा. कविता ताई, सपोर्टिंग कमेंटसाठी thank you, thank you yes दादा. Thank you supporting कमेंटसाठी. Thank you yes दादा. या सदा तुला मला पण नमस्कार. येस दादा, तुम्हाला पण नमस्कार म्हणतात दापके दादा. Thank you yes दादा सपोर्टिंग कमेंटसाठी. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करत चला. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. दापके दादा, thank you supporting कमेंटसाठी. Thank you yes दादा. Thank you कविता ताई. Thank you Dapke दादा. रंगनाथ दादा, जय भीम. लाईव्हमध्ये स्वागत आहे. चहा रंगनाथ दादा, जय भीम तुम्हाला पण. रंगनाथ दादा, कशा आहात? काय चाललंय? कविता ताई, दापके दादा, येस दादा, सपोर्टिंग कमेंटसाठी thank you, मनापासून धन्यवाद. Thank you कविता ताई, येस दादा, सपोर्टिंग कमेंटसाठी मनापासून thank you आणि खूप खूप धन्यवाद. Thank you yes दादा. 4 number like done. Thank you Ranganath दादा, मनापासून धन्यवाद. Thank you. आमच्या इकडे लाईट नाही बघा येस दादा. सोपान भाऊ हाय, लाईव्हमध्ये स्वागत आहे. सोपान भाऊ, सोपान भाऊ हाय, लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करत चला. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you कविता ताई, दापके दादा, येस दादा, सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. Follow kitchen दादा, सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. काल मुंबईहून आलो ताई. हो का रंगनाथ दादा? ओके. सोपान भाऊनं चहा पाठवला आहे. Thank you Sopan भाऊ. येस दादा, सपोर्टिंग कमेंटसाठी thank you, thank you Dapke दादा, thank you follow kitchen, thank you Pratiksha ताई सपोर्टिंग कमेंटसाठी. सर्वांना मनापासून thank you आणि खूप खूप धन्यवाद. सर्वांचं माझ्या लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? झालं का चहा पाणी सर्वांचं? कमेंट करा.
फॉलो किचन दादा, सपोर्टिंग कमेंटसाठी मनापासून thank you आणि खूप खूप धन्यवाद. Thank you कविता ताई. प्रतीक्षा बघितले का नाही? कमेंट केलेल्या बघितल्या का नाही ताई? मी कमेंट केले, माझ्या कमेंट सांगा. आमचे मोठे बंधू नमस्कार. तुमचे नमस्कार म्हणत आहेत तुम्हाला. तुम्हाला यश दादा नमस्कार म्हणत आहेत. कविता ताई, दाबके दादा, सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. Yes दादा, thank you. Dabke दादा, सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करत चला. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you सर्वांना. सर्वांचं लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा. झालं का चहा पाणी सर्वांचं? कमेंट करा. बरं सांगा बरं एकदा, फिरायले का? एखादी कमेंट करा, दुसऱ्या मोबाईलहून बघते आरोही ताई. सॉरी ओ my, कसं काय झालं ओ कविता ताई? बरं झालं आठवण करून दिली कविता ताई. <laughs> यस दादा, सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. Thank you Pratiksha ताई. दाबके दादा, सपोर्टिंग कमेंटसाठी thank you Pratiksha ताई. दाबके दादा, यस दादाला माहिती आहे किती सपोर्ट करत असते मी. हो, बरोबर आहे प्रतीक्षा ताई, पण मला वेळ म्हणजे मी तुमचं बघन बघन म्हणायचे, दुसऱ्याच कामामध्ये व्यस्त होऊन जायचे. मी तुम्हाला काल म्हणलं होतं का ना, मी नक्की वेळ काढून बघन, तर अर्धे व्हिडिओ बघितले बघा, अर्धे राहिलेतच. ओके ओके, आवाज येत नाही. आला आला, आता आवाज येतोय का बोला. आवाज गेला ओ my. आणला आणला. <laughs> जितेंद्र दादा नमस्कार म्हणतात. कविता ताई, प्रतीक्षा सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. Thank you कविता ताई, प्रतीक्षा ताई, शैलाताई जय भीम, ज्योतिताई जय भीम, जय भीम, जय भीम, ज्योतिताई जय भीम.
जय भीम ज्योती, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. काय चाललं ज्योती, झाला का चहा? प्रतीक्षाताई, सोपान भाऊ हाय, 8 नंबर लाईक केलं. Thank you ज्योती, मनापासून धन्यवाद. ज्योती नमस्कार म्हणतात कविताताई. ज्योती हसत आहे. हा का काय झालं ज्योती, काय झालं आहे? <laughs> येस दादा म्हणत आहेत, काय झालं? आणि कविताताई सपोर्टिंग कमेंटसाठी मनापासून thank you. Sopan भाऊ झाले का चहा? प्रतीक्षाताई म्हणत आहेत. आणि कविताताई सपोर्टिंग कमेंटसाठी thank you, thank you प्रतीक्षाताई. ज्योतिताई झोप झाली का तुझी? येस दादा म्हणत आहेत. प्रतीक्षाताई, कविताताई सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. Rohit दादा हाय, कविताताई जय भीम, प्रणव दादा क्रांतिकारी जय भीम कविताताई म्हणतात. ज्योतिताई, कविताताई सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. प्रतीक्षाताई, सर्वांचं सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. Sopan भाऊ जय भीम, जय श्री महाकाल. चंद्रकांत दादा नाही व झोप झाली. ज्योती का बरं झोपली नाही? ज्योती का बरं झोपली नाही? आज लाईव्ह चालू होती त्यामुळे झोपली नाही काय की ज्योती? सोपान दादा जय भीम म्हणतात कविताताई. आणि ज्योतिताई, कविताताई, प्रतीक्षाताई सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. Sopan भाऊन चहा पाठवलाय, thank you Sopan भाऊ. मी ऑन आहे, 2 मिनटं आहे. चालेल चालेल. येस दादा. प्रतीक्षाताई, सोपान भाऊ सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. बोला बोला बाळू मामाच्या नावानं चांग भलं दादा सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे दादा तुमचं. झालं का चहा पाणी? आणि प्रतीक्षाताई, सोपान भाऊनं गिफ्ट पाठवले, thank you कमेंटसाठी thank you. हां हो का ज्योती, त्यामुळंच. कविताताई सपोर्टिंग कमेंटसाठी डन केलंय सुनीताताईनं, thank you सुनीताताई. वाघमारे दादा, वाघमारे दादा, मी रात्रीच तुम्ही हीच कमेंट केली होती. चेहऱ्यापाशी काय माझा आवाज येत नाही, चेहरा बघायचा असलं तर लाईव्ह बाहेर गेलं तरी चालेल दादा, काही हरकत नाही बघा. प्रतीक्षाताई सप्रेम जय भीम म्हणतात. येस दादा, कमेंट का बरं थांबत आहेत की मला आज? थांबा, परत कमेंट वाचते. प्रणव दादा क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय म्हणतात प्रतीक्षाताई. ज्योतिताई विसरले. दाजी साहेब नमस्कार, चहा झाला का म्हणतात. येस दादा. ज्योती सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. सुनीताताई जय भीम. येस भाऊ नमस्कार. प्रणव दादा, ज्योतिताई सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. प्रतीक्षाताई, प्रतीक्षाताई सब डन म्हणतात. कविताताई सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. सुनीताताई नमस्कार ताई, झालं का चहा पाणी म्हणतात. येस दादा. कविताताई, प्रतीक्षाताई सपोर्टिंग कमेंटसाठी thank you, मनापासून धन्यवाद. कविताताई झाले का चहा हो म्हणतात. प्रतीक्षाताई, कविताताई सपोर्टिंग कमेंटसाठी thank you, thank you कविताताई. यश भाऊ चहा पाणी झालं का म्हणतात प्रणव दादा. कविताताई, सुनीताताई सपोर्टिंग कमेंटसाठी thank you, मनापासून धन्यवाद. Thank you कविता. दाजी साहेब चहा झाला आहे, नेट नाही का शैलेश ताई?
हो प्रतीक्षाताई, आज काय झालं की नेट प्रॉब्लेम आहे काय की नेट चालत नाही वाटतं, लाईव्ह बंदच करायला लागती. कविताताई, दापके दादा, यस दादा, सपोर्टिंग साठी thank you. Game ओव्हरचे इमोजी टाकू नका. तात्या भाऊ, 10 नंबर लाईक डन. तात्या भाऊ, माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? झालं का चहा पाणी तात्या भाऊ? आणि प्रतीक्षाताई, सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. Thank you Dapke दादा, thank you. संस्कारताई नमस्कार. नमस्कार तात्या भाऊ, कसे आहात तुम्ही? झालं का चहा पाणी तुमचं? खूप छान लोकेशनला बसले होते सकाळी. मस्त पाऊस नव्हता, काही नव्हता. फ्लावर एक नंबर फ्लावरची शेती होती, मस्त बसले होते. तसं वातावरण आम्हाला लय आवडते बरं का तात्या भाऊ. प्रतीक्षाताई, चहा झाला का म्हणतात प्रणव दादा. दापके दादा, सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. Thank you yes दादा. प्रतीक्षाताई, माझा चहा झाला, तुमचा झाला का? कविताताई म्हणतात रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. Thank you तात्या भाऊ. दापके दादा, यस दादा, सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. Dapke दादा, यस दादा. तात्या दादा नमस्कार म्हणतात कविताताई. कविताताई, तात्या भाऊ सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. Dapke दादा, यस दादा. हो, आत्ताच झाला आहे चहा, प्रतीक्षाताई म्हणत आहेत. कविताताई, तात्या भाऊ सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. Yes दादा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. Thank you तात्या भाऊ. Thank you कविताताई. प्रतीक्षाताई, thank you supporting कमेंटसाठी. यश भाऊ काय म्हणताय? प्रतीक्षाताई, कविताताई सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. तात्या भाऊ सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. ओम नम शिवाय तात्या भाऊ. प्रतीक्षाताई सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. ताई, तुमचं झालं का चहा पाणी? हो सुनीताताई, चहा घेतला. मोठे बंधू तर एक कमेंट केली <laughs> की गेले आहे ताई. हो, मोठे बंधू गेले, गायब झाले. कविताताई सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. Thank you प्रतीक्षाताई. मोठ्या बंधूला वाटलं माझं नाव सांगितलं काय की, त्याच्यामुळंच गायब झाले. कविताताई, प्रतीक्षाताई सपोर्टिंग कमेंटसाठी thank you, मनापासून धन्यवाद. अगं ताई, 11 नंबर लाईक डन केलं काय? लाईक भाऊसाहेब सांगू नको, संध्याकाळी प्रमाणात ठेव. बरं बरं, चालेल. प्रतीक्षाताई सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. Pradeep दादा जय भीम. कविताताई सपोर्टिंग कमेंट. दापके दादा, कविताताई, RK दादा लाईव्हमध्ये स्वागत आहे. तात्या भाऊ सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. Thank you प्रतीक्षाताई. RK दादा कमेंट केली करा, 12 नंबरचे मतदान केले. अंबादास दादा thank you, मनापासून धन्यवाद. प्रतीक्षाताई, कविताताई, दापके दादा, यस दादा, thank you supporting कमेंटसाठी. अंबादास दादा नमस्कार म्हणतात कविताताई. यस दादा सपोर्टिंग कमेंटसाठी thank you प्रतीक्षाताई. Thank you कविताताई. कविताताई रामकृष्ण, कविताताई नमस्कार, रामकृष्ण हरी म्हणतात तात्या भाऊ. प्रतीक्षाताई यस दादा सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. Dapke दादा thank you. प्रतीक्षाताई, तात्या दादा रामकृष्ण हरी म्हणतात कविताताई. दापके दादा यस दादा सपोर्टिंग कमेंटसाठी thank you Dapke दादा. ज्योतिताई माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. ज्योतिताई जय भीम तुम्हाला पण, क्रांतिकारी जय भीम. कशा आहात ज्योतिताई? काय चाललंय तुमचं? स्वाभिमानाचा कडक जय भीम तुम्हाला पण ज्योतिताई. झालं का चहा पाणी? तब्येत बरी आहे का? कविताताई सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. Yes दादा. कविताताई, दापके दादा, धनंजय दादा हाय. दापके दादा, RK दादा सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. ज्योतिताई क्रांतिकारी जय भीम म्हणतात कविताताई. झालं का चहा पाणी ज्योतिताई म्हणतात.
हो ज्योतिताई, माझं चहा पाणी झालं, तुमचं झालं का? धनंजय दादा सपोर्टिंग कमेंट. धनंजय दादा हाय. प्रणव दादा, तुमचं पण चॅनल आहे का? माझ्या घरचीच आयडी आहे प्रतीक्षाताई. दाबके दादा सपोर्टिंग कमेंट. कविताताई सपोर्टिंग कमेंट. ज्योतिताई नमस्कार ताई, चहा झाला का म्हणतात. येस दादा तुम्हाला ज्योतिताई. दाबके दादा सपोर्टिंग कमेंट. RK दादा नमस्कार म्हणतात. कविताताई गाडीवर आहे ताई, काही हरकत नाही RK दादा, नंतर कधी वेळ भेटला तर या लाईव्हला. गाडीवर मोबाईल वापरू नका RK दादा. कविताताई येस दादा. दाबके दादा सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. 13 number like done, thank you Kavita. ज्योतिताई झालं का चहा पाणी? हो प्रदीप दादा, चहा पाणी झालं. कविताताई सपोर्टिंग कमेंट. प्रतीक्षा ताई, हे लाईव्ह चालू आहे, हेच माझे चॅनल आहे. दाबके दादा supporting comment, 13 number like done. RK भाऊ नमस्कार म्हणतात. येस दादा. कविताताई सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. Ramakrishna Hari, Ramakrishna Hari. कविताताई सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. सोनलताई जय भीमताई, माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. सोनलताई, झालं का चहा पाणी? कशा आहात तुम्ही सोनलताई? दाबके दादा सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. Dhananjay दादा सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. Yes दादा. दाबके दादा आणि बिभीषण दादा जय महाराष्ट्र, जय शिवराय. माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. झालं का चहा बिभीषण दादा? येस दादा, सपोर्टिंग कमेंटसाठी thank you Dabke दादा. ओके प्रणव दादा, प्रतीक्षाताई म्हणत आहेत येस दादा सपोर्टिंग कमेंट. दाबके दादा सपोर्टिंग कमेंट. मुंडे साहेब नमस्कार म्हणतात RK दादा. येस दादा, सपोर्टिंग कमेंटसाठी thank you Dabke दादा. अंबादास दादा म्हणतात जय भीम, जय भीम, नमस्कार. नमस्कार, जय भीम दादा. अंबादास दादा, झालं का तुमचं चहा पाणी? कोमलताई नमस्कार म्हणतात. धनंजय दादा येस दादा, सपोर्टिंग कमेंटसाठी thank you Dabke दादा, thank you. Yes दादा. मुंडे साहेब नमस्कार म्हणतात RK दादा. बाय बाय अंबादास दादा. ओके बाय दादा. माझ्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल मनापासून thank you Dabke दादा. येस दादा, thank you supporting कमेंटसाठी. ज्योतिताई म्हणतात मी मस्त आहे ताई, बरी आहे, तुम्ही कशा आहात? मी पण मस्त आहे ज्योतिताई. दाबके दादा सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. यश भाऊ काय चाललंय म्हणतात प्रणव दादा. येस दादा, सपोर्टिंग कमेंट. कविताताई नमस्कार म्हणतात RK दादा. मुलगा आहे शैलाताईचा. हो हो प्रतीक्षाताई, दोन्ही पण मुलंच आहेत माझे. दाबके दादा सपोर्टिंग कमेंट. अजय दादा गुड. येस दादा, हो झालं, तुमचं झालं का? ज्योतिताई म्हणतात गुड मॉर्निंग ताई. बिभीषण दादा गुड मॉर्निंग, गुड इव्हिनिंग बिभीषण दादा, गुड इव्हिनिंग. आणि सुनीताताई सपोर्टिंग कमेंटसाठी thank you, thank you Dabke दादा. सुनीताताई सपोर्टिंग कमेंटसाठी thank you Dabke दादा. सुनीताताई, सुनीताताई छान वाटलं तुम्ही आज लाईव्ह घेतला, खूप छान बोलत होतात, मस्त वाटलं बघा. घेत जा रोज लाईव्ह ताई. दाबके दादा, प्रणव दादा सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. Daji Saheb Gangakhed Pangaon Latur दौरा होता आज. यस दादा. प्रणव दादा, सुनीताताई सपोर्टिंग कमेंटसाठी thank you Dabke दादा. दाबके दादा, वहिनी साहेब काय करत आहेत? कशा आहात ताई? घरी सर्व संस्कार बाळ कसा आहे? ज्योतिताई आम्ही सगळे मस्त आहेत, तुम्हीच कसे आहेत सांगा. तुमचे दिदी भैया बरे आहेत का? यस दादा, सपोर्टिंग कमेंटसाठी thank you Dabke दादा. यस दादा, thank you supporting कमेंटसाठी. प्रतीक्षाताई thank you. Yes दादा. प्रणव दादा, ज्योतिताई, प्रतीक्षाताई, दाबके दादा सपोर्टिंग कमेंटसाठी मनापासून thank you आणि खूप खूप धन्यवाद. पिन आयडीला सपोर्ट करा ब्ल्यू वाल्यांनी. Thank you Pranab दादा, thank you Dabke दादा, thank you supporting कमेंटसाठी मनापासून thank you आणि खूप खूप धन्यवाद.
दापके दादा, सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. Dapke दादा नमस्कार.